एक बारा बाई बोला 50 ला वांगे. 50, 60, 70, 80, 90, 100, 5, 10, 15, 20, 25, 30, 40, 50. 150 ला वांगे. 150, 60, 70, 80, 90, 200, 5, 10, 15, 20, 25, 30, 40, 50. 250 ला वांग. 250, 250, 250, 250, 250, 250 मांडा. दोडक 50 रुपये मांडा. चला वाल. अरे या परे अजून जो 22 पीस आहेत. हा एकदम दाढी आहेत, फक्त ते पिशीत भरले म्हणून तसे झाले. तू रविवार सारखं व्हायचं मराठीत मला.
50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये. 10 धाव किराणा एवढा 100, 100, 100, 100, 100, 105, 10, 110, 15, 120, 25, 125, 30, 35, 40, 150, 55, 60, 70, 75, 80, 90, 200, 5, 10, 15, 20, 25, 30, 230, 230 रुपये. एक भाया मांड, एक भाभी मांड. 20 रुपये पिशी. ओ बाराटे बाई, 20 रुपये पिशी. चला 20 रुपये पिशी, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये. फुकट भाव आहे. 40, 45, नेने 45, 45, 50 रुपयाची 50. चले भाऊ 50 रुपये, 50 रुपयाची 50, 50 रुपये. अ फुकट भाव आहे 50 रुपये. या भावात काय मागे? 50 रुपयाची 50, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. मांडरे मराठे बाई एक, काळे बाई दोन मान उचले. 20 रुपये किलो. चला कारले लोकांना बाई 60 किती? 14, 15, 20, 25, 25, 25, 30, 30, 35, 35, 36, 37, 38, 40 रुपये किलो, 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 40 रुपये.
गाड्या आले बरं का. काय करायचं? त्यांना काय करायचं?
आले एक मांड, एक नियाण्याला मांड. 15 रुपये, 16 रुपये. चला नितीन 100 रुपये, 100 रुपयाच्याकडे 100, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. अ केदार मामा, केदार मामा 200 रुपये झगडा 200. बोला ना काहीतरी, निसं जुड्या बघू राहिल्यात. 225, 250, 300, 325, 350, 375, 400 रुपये झगडा 400 रुपये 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 400 रुपये. अय बऱ्या गाड्या मामा लावून दे फुलवर 60 60 वाली 400 रुपये 60 60 वाली म्हणा जाऊ दे गाड्या मामा दोन पिशा काय आले तिथे. 400 रुपये 400 रुपये बोला पटापटा बोला, जे बोला त्याला भेटेल. 400 रुपये भाऊ बोला 450 रुपये 450 रुपये 450 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये गुलाबाळी दोन का 32 रुपये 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 कोणाचे 32 32 33 34 35 रुपये किलो 35 रुपये किलो 35 रुपये किलो.
विचारावं लागेल किती जुडे 30 30 30.
पटापटा बोला, जे बोलन त्याला भेटन. 35 रुपये किलो, उचकणाराला भेटणार नाही. 35 रुपये किलो म्हणजे बीट बोलणाराला भेटन, बीट बोलणाराला भेटन, उचकणाराला बी भेटन. 35 रुपये किलो 35 35 35 रुपये चला भाऊ 35 रुपये किलो 35 रुपये किलो. मी काय वडावडी करीत नाही आज जास्त. 35 रुपये किलो 35 रुपये 36 रुपये किलो 37 रुपये किलो 40 40 रुपये किलो. दोन ठिकाणी झाले आता, दोन मी दोन तीन ठिकाणी झाले. 40 रुपये किलो 40 रुपये किलो 41 रुपये किलो 42 रुपये किलो 45 रुपये किलो.
झालं आमचं झालं तरी आमचं जास्त
कैलास मामा मंडी 71 रुपये 80 रुपये 85 रुपये 90 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये बोलायचं कोणाला 100 रुपये 100 रुपये मान लोखंडे बाई हे बोला 200 रुपये
बाजूला
काय नाही काय कोणतं एकच आहे.
झगडा 200 रुपये 250 रुपये 300 रुपये 325 रुपये 350 रुपये 375 रुपये 400 रुपये 400 रुपये झगडा 400 रुपये
लय जोडी ती भाऊ 40 किलो बस ना भाऊ.
चेतन काटे बघ
400 रुपये 400 रुपये. गाड्या मामाला फुलवर नाही टाकली का?
माग आणली परत ते.
400 रुपये 450 रुपये 450 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये बोलायचं कोणाला 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 10 25 30 करायचे. 550 550 550 बोलायचं कोणाला 550 550 मान बुरुडे बाई किती आहे पिची नको किती झाल्या रुपये 150 रुपये 150 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 250 रुपये 250 रुपये
60 रुपयाला भगवान. 88
भाजी काय आहे?
250 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये.
सुनीता बोरुडे हे
बरं मोठं भेळ येते.
मुळे
लोखंडेबाई मुळे
350 रुपये 375 एकाच घरी सगळी 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 425 रुपये सव्वा भेळा पण केवढा त्याच्यापेक्षा मोठा आहे.
सगळे चार पोते एकच आहे. पिशवी पिशवी.
425 रुपये 450 475 500 रुपये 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 500 रुपये.
पुढं समजा चार
मराठी बाई तुमच्या नाही 500 उडू नका पोते सगळी
काय राव कसं कसं रे
बाळा जायचं एक तर.
500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 पंधरा 20 सगळी 20 रुपये बीशी चला
ए इकडे रे.
हो हे रवीची मांडली बरं सारी.
30 रुपये बीशी 30 रुपये 30 60 रुपये रे. ए भगवानला पलीकडची टाक रे 60 वाली एक 35 काय गुलाब चलाय 40 रुपयाची 50 रुपये 50 रुपये 55 चेतन त्यातली फुलवर टाकायला भगवानला 60 रुपये 60 रुपये. अरे काहीतरी अमन 60 60 रुपये 60 रुपयाची 60. चल रवी 60 रुपये 60 रुपये रवी चला की उठलाय जाऊ द्यायची जागा कराय मोकळी आहे. 60 रुपये 60 रुपये पटापट उरका. 60 रुपये फुकट भावे. 60 रुपये.
तान करला दोन तीन खाऊ दे.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो मांडरे. सुनीता बोर्डे एक मांड, दोन मांड, एक नागदेबाई मांड. चला 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपयाला कोबी, 35, 40 रुपयाला कोबी, 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45, 45, 45 रुपये, 45 रुपये. बोलाय तुला 50 रुपये, 50 रुपये कोरडे, 50 रुपयाला कोबी, 50, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मांडरे. एकच नंबर गाजर. चला गाजर, गाजर, चला गाजर घेणार गाजर. रवी, ए रवी, ए रवी, ए ढाले, ढाले, ए 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो गाजर, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो गाजर, 13, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो गाजर, 16, 17 दोन ठिकाणी, 18, 19, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये. एक जरे मांड, एक इखे मांड, तो
हा बोला, एवढे दोनच येत.
100 रुपये, 105 रुपये, 110 रुपयाला वांगा, 110 वांगा, 110 चव्हाण वांगा भारी, 110 रुपये, 110 रुपयाला वांगा, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125 रुपयाला वांगा, 30 रुपयाला वांगा, 130 रुपये बोलायचं, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130, 130, 130, 130 रुपये जाऊन देऊ, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 वांगा कलर आहे, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 सारखंच निघलंय, 130, 130, 140, 140 जाऊन देऊ, 140, 140 रेखा मावशीला मांडरे, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपयाला उगता फुलवर, 50, 55, 55 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये. उदा घे, कुठे गेला रे? 60 रुपये, 60 रुपये उदा घे, ए उदा घे, ए उदा घे, किती मांडायचे? 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपये तुला घ्यायचा, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगता फुलवर, 60 रुपये, 65 रुपये, 65, 65 रुपये बोलायचं का? उगता ही 65 रुपयाला उगता, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये केदार, 65 रुपये उगता, 65, 65, 70, 70 रुपये मांडरे. खोला मांडू, पटापटा बोला. 70, 25 रुपये गाडा. चल इकडे, 25 रुपयाला कवठा, 25 रुपयाला कवठा, 30 रुपयाला कवठा, 35 रुपये, 40 रुपयाला उगतय, 50 रुपयाला उगत, 55 रुपये, 60 रुपये मांडरे. गडाक मांड तंत्र गे रे.
5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 19, 20, 20, 21, 21 रुपये, एक 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 22, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो. किती बोला पटकन. चंदन बरं बाई, किती? 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो. आंबट आल्यावर घेता ना तुम्ही. 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो. ज्याला लागेल त्याला मांडरे. 5 रुपये, 6 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो डिंगरी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो डिंगरी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये मांडरी. एक झिने मांड, दोन मिरच्या. लवंगी लवंगी. ए राऊत, ए राऊत, हटकर, ए हटकर, ए हटकर. काळी लवंगी, काळी लवंगी, काळी लवंगी. ए हटकर. मिरची मिरची 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो मिरची, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये किलो, 51 रुपये किलो, 52 लाई ठिकाणी, 53, 54, मिरची 56 रुपये किलो, 57 रुपये किलो, 58 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये, 60 रुपये लाईट, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये. बोलायचं का? 65 रुपये किलो, 65 रुपये, 65 रुपये, 65 तिकडे गेले, 65, 66 रुपये, 66 रुपये, 66 रुपये, 66 रुपये किलो, 66 रुपये किलो. भैया मांडी एक, रेखा मावशी मांडी एक. कारलं 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये. कारलं 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 29, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो. तुला बोलायचं का? 31 रुपये, 31, 32, 33, 35, 35 रुपये, 35 रुपये इकडे, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये मांडरे जरे.
पिशवी टाका ते कॅरेट आणा मोकळं त्या मयूर बाबा.
झालं माझं नाही कापायचं झाले, कलर दाखवायचं. गर्दी कमी करा लागेल. चला 20 रुपये, 20 रुपये गाडी, 20, 20, 20, 25, 25, 30, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये. हा लाल जरा चिरून दाखवलं म्हणे डवळे बाहेर मामा. 40 रुपये, 50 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 रुपये, 50.
चालले बरं का?
ताकाच्या वर्णात काही करू.
हा चालले मग.
50 रुपये म्हणे बाहेर मामा सगळे सगळे.
50, 60 रुपयाला उगता, 60 रुपयाला उगता, 60, 60 रुपये, 65 रुपये. कुरमुड बोलायचं. ऐ 65 रुपये उगता आहे, उगता कलर माले 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये मांड. चल किरोगवळी एक मांड रुपये, 70 रुपये उगती, 70, 70 रुपये मांड रे. चल पटापट. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये, 7 रुपये एकच आहे बॅग. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो मांडरे गेली. 10 रुपये किलो मांडरे. याला 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये, 4 रुपये किलो, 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 4 रुपये किलो मोठाली. अरे 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी नको का?
हा, या दोन.
बरं चांगली घ्या. किलो 6 रुपये, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. माल चांगला आहे. धुतली रुपये किलो, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो. ज्याला लागन त्याला 8 रुपये मांडरे. चल 35, 40 रुपयाला उगती शिमला, 40 रुपये, 40 रुपयाला उगती, 40, 40 रुपये उगती शिमला, 40 रुपये, 40 रुपये शिमला. उदा घे, अरे उदा घे शिमला, शिमला 40 रुपयाला उगती, 40 रुपये, 40 रुपयाला उगती, 50 रुपयाला उगती शिमला, 50 रुपयाला उगती, 50, 55 शिमला, शिमला 55 रुपये, 60 रुपयाला उगती, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगती, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला उगती शिमला, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. मांडू का?
एक मांड, एक मांड, एक
260 रुपये, 60 रुपयात बीट द्या. 70 रुपये, 80 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 170 रुपये शिमला, 180 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मांडरे.
150 रुपये.
एक 7 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो. नाही ना, माल चांगला आहे. किलो दोन नितीन हे किती आहे सांग?
दोन आता पुढची एक आहे.
हा, या दोन आहे. 6 रुपये, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, दोन मॅगी 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो. भैया दोनच रुपये किलो.
अरे मग 10 मांडली. 11च मांडली ना.
8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. दोन बॅगी आहेत. 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो काकडी, 4 रुपये किलो. एक आयडी घ्या. काय आहे तुम्ही? 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये. विके मांडू, विके मांड. 4 रुपये किलो ये मयूर. आणि कोथंबीर घे. मिक्स नाही केलं.
नाही.
कोणची ही? कोणच्यातली?
घेतली घेतली.
रुपये, 325 रुपये शेकडा. इथं होते बुवा ठेवली तिकडे चार ते 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये शेकडा, 350, 400, 425, 450 रुपये शेकडा, 475, 500 रुपये शेकडा, 500 रुपये. बीट द्या नाही तर साऱ्या मांडील. 500 रुपये शेकडा.
जे बोलन त्याला सारे का?
हा, 500 रुपये शेकडा, 500 रुपये, 500 रुपये.
एका सारे भेटतील का?
बोलायचं कोणाला? 500 रुपये, 500 रुपये, 525 रुपये दोघाचे, 550 रुपये, 575 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625, 625, 650, 650 रुपये, 650 रुपये, 650 रुपये.
525. 625. मांडी एक मांड माझं. एक मांड माझं.
बोलायचं का तुला? 650 रुपये. या दोन बॅगी जखले मार.